नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुका प्रशासनाच्या वतीनं येवला तालुक्यातील पाच वादाचे रस्ते खुले करण्यात आले आहे. यावेळी वादी व प्रतिवादींचा तहसील कार्यालयात तहसीलदारांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार अधिनियम न्यायालय एकोणावीसशे सहाचे कलम पाच अंतर्गत वहिवाटीचे रस्ते खुले करण्यासाठी नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सर्व तहसील कार्यालयांना आदेश दिले होते. त्यानुसार येवला तहसीलदार आबा महाजन यांनी या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी करत येवला तालुक्यातील एकोणावीस प्रलंबित दाव्यांची यादी करून तालुक्यातील पाच ठिकाणचे वादाचे रस्ते खुले केले आहे. दरम्यान येवला तहसील कार्यालयात आयोजित एका छोटेखानी कार्यक्रमात वादी आणि प्रतिवादी यांची लोक अदालत घेऊन त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. महसूल, पोलीस व सामान्य प्रशासनाच्या वतीनं या वादी प्रतिवादींचा सत्कार करण्यात आला आहे. इतर रस्ते देखील लवकरात लवकर खुले करण्यात येतील अशी माहिती तहसीलदार आबा महाजन यांनी एस के नाईनशी बोलताना दिली आहे.
येवला तालुक्यातील शेतकरी वर्गाच्या शेतरस्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी नाशिक माननीय ज जलजजी शर्मा यांनी एक परिपत्रक काढून शेतरस्तेचे वाद मिटवावेत या संदर्भात लोक अदालतीचे आयोजन करावे असे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आज तीन जानेवारी रोजी येवला तालुक्यामध्ये लोक अदालतीचे आयोजन केलेलं आहे. यास जवळपास अठरा केसेस आपल्याकडे दाखल झाल्या. त्यानुसार त्या अनुषंगाने संबंधित गावचे तलाठी, मंडळाधिकारी, पोलीस पाटील, सरपंच आणि संबंधित वादी प्रतिवादींचे वकील यांनी देखील स्पॉटवर जाऊन वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये समझोता घडवून आणलेला आहे. यामध्ये जवळपास आम्हाला चार प्रकरणांमध्ये यश मिळालेलं असून त्यांच्यामध्ये आपसात समझोता झाल्यामुळे त्यांचा देखील आज आम्ही सत्कार केलेला आहे. उर्वरित केसेसमध्ये सुनावण्या चालू असून त्याच्यामध्ये देखील लवकरात लवकर समझोता होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये जे भ भविष्यामध्ये न्यायालयीन वाद निर्माण होतात ते ते देखील कमी होतील आणि शेतकरी वर्गाच्या शेताच्या ज्या समस्या आहेत त्या देखील कमी होतील. आज आम्ही चौथा टप्पा पूर्ण केलेला आहे. पाचव्या टप्प्यामध्ये जर याच्यामध्ये जर कोणी प्रतिसाद दिला नाही तर टी I L R यांच्या मदतीने संबंधित पी आय, त्यांचा स्टाफ, बी डी ओ साहेबांचा स्टाफ आणि महसूलचा स्टाफ असं मिळून आम्ही स्पॉटवर जाणार आणि त्या ठिकाणी गाव नकाशाप्रमाणे शेतरस्त्याप्रमाणे जसा मार्ग असेल तो आखून आम्ही तो रस्ता खुला करणार आहोत. अशी मोहीम सुरूच राहणार आहे. याला येवलेकरांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि यानंतर देखील देतील.
मी सोमटन येथील रहिवासी असून आमचा रस्त्याचा वाद बारा चौदा वर्षापासून प्रलंबित होता. तहसीलदार साहेबांच्या मध्यस्थीनं आणि तलाठी साहेब, सर्कल भाऊसाहेब यांच्या मध्यस्थी मिटून तो वाद आमचा आज मिट.
ज्ञानेश्वर विश्वनाथ गाडे, सोमठाणदेश, येवला तालुका, जिल्हा नाशिक. अ, तलाठी आणि सरकार भाऊसाहेब यांच्यातर्फे वाद आमचा तेरा चौदा वर्षापासून चालू होता, तो मिटला आहे आता. काय अडचण. शासनाचे आभार मानतो.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.